हॅलो फ्रेंड्स, हाय. तर आत्ता झाली आहे माझी सुट्टी आणि मी चालली आहे घरी. तर ते तर नेहमी मी याच रस्त्याने पायी पायी घरी जात असते. हा तुम्ही पाहू शकता एम I D सीतला रस्ता आहे. एक अर्धा ते पाऊण तास लागतो मला घरी जायला. माझ्यासारख्याच या लेडीज पण आहेत की ज्या कामावरून सुटून आता घरी चालल्या आहेत. घरी येतानाच मी हे भाजीला घेऊन आली आहे. तर तुम्ही भाजीला जे काही मी आणलं आहे ते पाहून गेस करू शकता की मी काय बनवणार आहे ते. तर मला कमेंटमध्ये तसे कळवा. पावसाळा असल्याने मी कोथिंबीर खूप ओली ओली होती, त्यामुळे मी गड्डी न घेता दहा रुपयाचीच कोथिंबीर आणली. ही आणली आहे मी भेंडी आणि हे आणले आहेत मी घेवड्याच्या शेंगा. हे ग्रीन पीस आणलेत मी, सोललेलेच ग्रीन पीस घेतले. आणि ही आणली आहेत छान काटेदार वांगी, मसाला वांग करण्यासाठी, भरून वांगी करण्यासाठी आणली आहेत ही वांगी. अद्रकही घेतलं आहे थोडं. आणि त्याचसोबत घेतलं आहे ही ढोबळी मिरची आणि फ्लावर. यामध्ये आणले आहेत टोमॅटो आणि हिरवी मिरची, जी की किचनमध्ये हवीच असते. आणखी थोडेसे टोमॅटो पण घेतले परत मी, कारण टोमॅटो खूप लागतात आम्हाला. आणि शेवटी मंडईतून हे बटाटे घेऊन मी संपूर्ण असं भाजीला घेऊन आले. आणि हो, आणखी एक हे तूप घेतलं आहे मी, एक लिटर तूप आहे साडेपाचशेचं. जर कुणाला पाहिजे असेल तर मला नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि खूप छान आहे चवीला, दाणेदार असं तूप आहे. तुम्ही पाहू शकता. आता हे सर्व भाजीचं मला नीट व्यवस्थित आवरून ठेवायचं आहे. आणि मला गेस करून सांगाही की मी आज यामध्ये या सर्व भाज्यांना वापरून काय बनवणार आहे ते. कोथिंबीरला पहिलं नीट करून ठेवते, कारण की ऑलरेडी ती ओली आहे. आणि हे मगाशी मी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे तूप, तर मला नक्की सांगा कुणाकुणाला जर तूप हवं असेल तर फक्त साडेपाचशे रुपये. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबही करा. असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा.
चला बाय.